नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं bailgada sharyat या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण बकासूरच्या कमबॅकबद्दल थोडीशी चर्चा करणार आहे आणि पुसेगावच्या हिंदकेसरी मैदानाची तारीख जाहीर झालेली आहे त्याबद्दल थोडीशी चर्चा करणार आहे. मित्रांनो, मायणी मैदानात बकासूरने कमबॅक केला. हो, कारण कमबॅकच म्हणावं लागेल, कारण 9/12ला जे खटावमध्ये मैदान झालं होतं त्या मैदानामध्ये ज्या प्रकारे बकासूरचा 5वा क्रमांक आला, तिथे पैरा होता सासवडच्या सोन्याबरोबर, म्हणजे सासवडच्या सोन्याबरोबर पैरा होता. गाडी चांगली पळाली सुरुवातीला, गटाला सुद्धा कोणी गाडी झुंपली नाही, पण नंतरला ज्या प्रकारे फायनलमध्ये गाडी डाव्या साईडनं पब्लिकनं लागली, त्यामुळं सोन्या हा असा एवढा म्हणजे पब्लिकचा बैल नाही, त्यामुळं बकासूरला पब्लिकनं डाव्या साईडनं झुपण्यात आलं आणि सोन्याला आतनं उजवीनं, त्यामुळे थोडीशी गाडी लॉबी टच झाली आणि चाकोरीत गाडी गेल्यामुळे बैलांना एवढं म्हणजे पळता आलं नाही, त्यामुळे तिथे 5वा क्रमांक आला. त्यानंतर दुसऱ्याच दिवशी 10 तारखेला कोरेगावमध्ये एक आदत बैल मैदान झालं. त्या मैदानामध्ये अमितजी ठाकरे यांच्या आग्रहास्तव तिथंसुद्धा बकासूरला पळवण्यात आलं. दुसऱ्या दिवशी पळवण्याची म्हणजे तशी मालकांची पण इच्छा नव्हती, पण त्या अमितजी ठाकरेंचं जे बैलावर प्रेम होतं त्या आग्रहाखातर फक्त बैल पळवला. तिथेसुद्धा बकासूरची सेम परिस्थिती, सेमीला डाव्या साईडनं लागली गाडी आणि तिथेसुद्धा बकासूरला डाव्या साईडनं झोपलं, पण तिथेसुद्धा गाडी बसली नाही सेमीला. त्यामुळे मित्रांनो, बकासूरचा हा कमबॅकच म्हणावा लागेल. परवा बकासूरचा पायरा हा पिस्टन बरोबर होता, जी म्हणजे अनेक लाखो प्रेक्षकांची इच्छा होती की पिस्टन आणि bakasur एकत्र पळावे. ही गाडी जर एकत्र पळाली तर चांगला म्हणजे एक नंबरमध्ये पळेल आणि ते त्या जोडीनं सिद्धसुद्धा केलं. ज्या प्रकारे गाडी गटाला पळाली, गटाला गाडी उजव्या साईडनं पळाली, तिथंसुद्धा गाडी चांगली पळाली. नंतर सेमीला डाव्या साईडनं पब्लिकनं लागलेल्या 8 नंबर तासावर, इकडे 9व्या तासावर एक गाडी होती, पण ती गाडी पण एवढे म्हणजे तावानं आली नाही, त्यामुळं पब्लिक पुढं ह्या गाडीवरच होतं. तिथंसुद्धा गाडी चांगली पळाली. आणि तिथं 7 नंबर तासावर होता ठाकूर आणि लक्षा, ह्या गाडीनं त्या गाडीला चांगली टक्कर दिली. गाडी सुरुवातीला त्या दोन्ही गाड्यात अशी चढावड होत होती, एकदा ही पुढं एकदा ती पुढं, आणि निकालाला एकदम सेम आल्या गाड्या. आणि बकासूरचं थोडंसं तोंड पुढं होतं, त्यामुळे तोंडावर निकाल दिला. ठाकूरनं सुद्धा चांगली लढत दिली. त्यानंतर अनेक लोकांच्या कमेंट यायला लागल्या की तो फायनलचा व्हिडिओसुद्धा तुम्ही बघू शकता जाऊन, आपल्या चॅनलवर मी टाकलेला आहे. तर त्या व्हिडिओच्या खाली अनेक कमेंट आल्या की ठाकूर चांगला पळाला, ठाकूरने एकट्याने गाडी ओढली. तर मित्रांनो, खरंच ठाकूर खूप छान पळाला.
आणि भविष्यात ठाकूरसुद्धा डावीचा बैल आहे आणि bakasur उजवीचा बैल आहे. भविष्यात ठाकूर आणि bakasur बघायला लोकांना आवडेल आणि बघायला भेटेल ही आशा करतो. मित्रांनो, खरंच मोठ्या मैदानावर ही गाडी खरंच चांगली पळेल. ठाकूर पण चांगला बैल पळतोय आणि ठाकूर आहे तो महिब्याच्या दावणीचा आहे. ज्या महिब्यानं बकासूरसोबत जे सगळ्यात मोठं थारचं मैदान झालेलं भाळवणीला रुस्तमे हिंद केसरी, त्या मैदानात महिब्या आणि bakasur होते. मित्रांनो, अशाच मोठ्या मैदानात महिब्या तर आता थोडंसं दुखापतीमुळे बांधूनच आहे, पण ठाकूर आणि bakasur 100% बघायला भेटेल. आणि मित्रांनो, दुसरा विषय म्हणजे पुसेगावचं मैदान. पुसेगावचं मैदान हे आता सध्या चर्चेचा विषय आहे, कारण सगळ्यात मोठं आणि मानाचं आणि 2024मधलं पहिलं येणारं हिंद केसरी मैदान म्हणून पुसेगावच्या मैदानाकडं आता बघितलं जातं आहे. आता बकासूरबद्दलच, बकासूरचं आणि पुसेगावच्या मैदानाचं थोडंसं रिलेशन सांगायचं म्हटलं तर बकासूरचा हा जो प्रवास चालू झालेला षष्टमे हिंद केसरी म्हणून आज bakasur नावारूपात आहे, त्या षष्टमेचं प्रथम हिंद केसरी तो पुसेगावला झालेला आणि पुसेगावचा जसा गुलाल बकासूरच्या अंगावर पडला तिथून पुढं बकासूरनं थांबायचं नावच घेतलं नाही. आणि त्याच्या मालकांची म्हणा किंवा देवाची कृपा असेल की तिथेच तो सप्त हिंद केसरीसुद्धा होईल असं अनेक लाखो प्रेक्षकांना वाटतंय, त्याच्या मालकांना वाटतंय किंवा सबंध महाराष्ट्राला वाटतंय की bakasur हा पुसेगावमध्येच सप्त हिंद केसरी होईल आणि bakasur हे स्वप्न सगळ्यांचं पूर्ण करेल हे अशी आशा धरतो. आता बकासूरचा पैरा कोणासोबत असेल तर मित्रांनो, बकासूरचा पैरा हा बकासूरला पैरा म्हणजे डाव्या बाजूचा भक्कम बैल पाहिजे बकासूरला. त्यामध्ये पिस्टन असू शकतो, त्यामध्ये मांगडे तात्यांचा सुंदर असू शकतो, त्यामध्ये सदाभाऊ मास्तर रेठरेकरांचा ठाकूर असू शकतो. आणखीन डाव्या बाजूनं ठाम पळणारी बैल म्हणले तर बुलढाणा एक्सप्रेस babya एक आहे मित्रांनो. बुलढाणा एक्सप्रेस babya हा दोन्ही खांदी चांगला पळतो, तो एक चान्स असू शकतो, कारण दोन्ही टॉपचे बैल आहेत, गाडी चांगली पळेल. नंतर sarja, रणजित सरांचा sarja. पण मित्रांनो, सर्जाचा पैरा हा मथुरसोबत झाला हे सरांनी त्यांच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे, त्यामुळे सर्जाचा चान्स नाही आहे. पुसेगावमध्ये sarja आणि mathur एकत्र पळतील. मित्रांनो, डाव्या साईडनं आणखी सासवडचा balma एक पळू शकतो बकासूरसोबत. आणखीन बरीच बैल आहेत मित्रांनो, होऊ शकतो पैरा, पण त्यातल्या त्यात सांगायचं म्हटलं तर सुंदरसोबत असू शकतो मांगडे तात्यांच्या, किंवा पिस्टनबरोबर असू शकतो, किंवा बुलढाणा एक्सप्रेस babya.
किंवा मग ठाकूर ह्या चार बैलांमध्ये थोडीशी रेस आहे. ह्या चारपैकी एका बैलासोबत पैरा नक्कीच असेल. मित्रांनो, bakasur उद्या घरनिकी येते, म्हणजेच गारळेवाडी फाटीला जे आदत बैल मैदान आहे, जे आतापर्यंतचं सगळ्यात मोठं आदतचं मैदान म्हणून ज्या मैदानाकडे बघितलं जातंय हे घरणिकीचं मैदान. त्या मैदानामध्ये अनेक बैल येणार आहेत, महाराष्ट्रातून अनेक बैल येतील. आणि मोठं म्हणजे या मैदानाच्या आदतमध्ये आतापर्यंत जेवढी पण मैदानं झाली त्यामध्ये सगळ्यात मोठं बक्षीस ते त्या आदत मैदानात आहे. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्राचा त्या मैदानाकडे बघण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे. आणि गारळेवाडी फाटी ही महाराष्ट्रातली एक वेगळी फाटी आहे, जिथं म्हणजे एका वेळी जर लॉट 50-50 लॉट जरी खालती गेले तरी मागं उभा राहायला जागा, एवढं मैदान आहे. पुढं गाड्या थांबवायला सुद्धा भरपूर मैदान आहे. अशी महाराष्ट्रातली नामांकित फाटी म्हणून गारळेवाडी फाटीकडे बघितलं जातं. मित्रांनो, या मैदानामध्ये आणखीन एक आकर्षण बकासूरचा पैरा. आता बकासूरचा पैरा आदत खोंड जे डावीनं चांगलं पळणार त्या बैलासोबत असेल. त्यामध्ये अनेक खोंड येतील. आता आदतमध्ये एवढे काय नाव माहीत नाहीत. आणखीन एक बैल मित्रांनो, आदत म्हणजे जो धुमाकूळ घालतोय, जो भविष्यातला स्टार आहे, जो बकासूरसारखाच दिसायला सुद्धा वेगळा आहे, थोडासा वेगळा आहे, तो म्हणजे पैलवान सचिन चव्हाण वाई यांचा sikandar 8181. आदतमध्ये ज्या पण मैदानात जाईल त्या मैदानात गुलालात आणि एक नंबरमध्ये पळणार वासरू आहे मित्रांनो. त्या मैदानात उद्या सुद्धा सिकंदर येण्याचे चान्सेस आहे. सिकंदर हा उद्याच्या मैदानाचा गुलालाचा प्रबल दावेदार आहे. त्यामुळे मित्रांनो, सिकंदरबद्दल तुम्हाला काय वाटतं आणि बकासूरबद्दल काय वाटतं ते कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि जरी नसेल आवडला तरी कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कोणता पार्ट आवडला नाही किंवा काय आवडलं नाही. धन्यवाद मित्रांनो.